अकाउंट तयार करताना लिंक केलेला मोबाईल नंबर चेंज कसा करायचा याबाबत सविस्तर मार्गदर्शन आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. शेतकरी म्हणजेच फार्मर टॅब सिलेक्ट करून मोबाईल क्रमांक व पासवर्ड नमूद करा व कॅप्चा भरून लॉग इन करा. त्यानंतर अपडेट माय इन्फॉर्मेशन वर क्लिक करा. त्यानंतर नॉन केवायसी डिटेल्स वर क्लिक करा. दर्शविलेला मोबाईल नंबर कायम ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता व बदलवायचा असेल तर जुना मोबाईल नंबर व्हॅलिडेट करा यावर क्लिक करा. ओ टी पी पाठविला जाईल, तो प्रविष्ट करा. खाली नवीन मोबाईल क्रमांक प्रविष्ट करण्याकरिता ऑप्शन उपलब्ध होईल, तिथे नंबर नमूद करा. पुन्हा नवीन नंबरवर ओ टी पी पाठविला जाईल, तो चौकटीत प्रविष्ट करा. नंतर अपडेट मोबाईल नंबरवर क्लिक करा. तुम्हाला फार्मर मोबाईल नंबर अपडेटेड असा संदेश दाखविला जाईल.
धन्यवाद.